नमस्कार मैत्रिणींनो, Nandini Recipeमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर चला मैत्रिणींनो, आज आपण उपवासाचे वडे बनवणार आहोत साबुदाण्याचे. तर हा प्रथम साबुदाणा आपण छान असा भिजून घेतलेला आहे. हे बघा, मोकळा मोकळा असा मस्त भिजून घेतलेला आहे. आणि त्याच्यासाठी लागणारं साहित्य बघा आपण काय काय घेतलेलं आहे साबुदाण्याच्या वड्यासाठी. हे बघा, बटाटे आपण शिजून घेतलेले आहे छान असे. त्याच्यानंतर आपण आता शेंगदाणे मस्त असे दळून घेणार आहोत. त्याच्यानंतर हे लाल तिखट घेतलेलं आहे आणि हे चवीनुसार थोडं मीठ घेतलेलं आहे. तर या बघा, हे साहित्य आपण घेतलेलं आहे मैत्रिणींनो. आता आपण साबुदाण्याच्या वडे कसे बनवतात त्या वडे तुम्हाला मी दाखवत आहे. तर आता शेंगदाणे मी मिक्सरमध्ये दळून घेणार आहे. तर हे बघा मैत्रिणी, छान असे मस्त साबुदाणा आपण शेंगदाणा आपण दळून घेतलेला आहे मिक्सरमध्ये आणि बटाटे शिजून घेतलेले आहे. तर आता हे बटाटे आपण बारीक बारीक असे कुस्करून घेणार आहोत. मस्तपैकी बटाटे असे फोडून घेणार आहोत हाताने. एक जीव असे फोडायचे ते छान असे. हे बघा, असे फोडून घेणार. आता हे फोडलेले बटाटे, हा बटाटा आहे ना चांगला कुचकारून आणि फोडून घ्यावा लागेल छान असं. आपण हे बघा बटाटे फोडून घेतलेले आहे. आता आपण बघा याच्यामध्ये मस्तपैकी ह्या साबुदाण्यामध्ये हे बटाटे टाकून देणार आहोत. हे असं पूर्ण मिश्रण आपल्याला बनवायचं आहे. आता हे पूर्ण बटाटे टाकले. त्याच्यानंतर आपण मिरची टाकली, मिरची पावडर. त्याच्यानंतर हे मीठ टाकलं आहे चवीनुसार बरं का. त्याच्यानंतर आता आपण हा साबुदाणा टाकणार आहोत. आता हे एकदम एक जीव असं मस्तपैकी कालून घेणार आहोत असं. आता हे मिश्रण आपण मोठ्या ताटलीत टाकणार आहोत. हे बघा, आता हे मस्त असं शेंगदाणे, बटाटे आणि हे सगळं मिश्रण असं एक जीव असं कालून घ्यायचं. छान असं एक जीव कालून घेणार आहोत. आता हे छान असं आपण कालून घेतलेला आहे हे गोळा.
हे बघा, छान असा गोळा हा कालवून घेतला. साबुदाणा आणि बटाटा आणि मीठ आणि थोडंसं तिखट तर आपण टाकलेलं आहे. आता मस्तपैकी आपण याचे वडे बनवणार आहोत. हे बघा, आपलं तेल मस्त तापत आहे. असे वडे घ्यायचे आता मस्तपैकी असे. चला मैत्रिणींनो, हे बघा, असा गोळा करायचा. असा गोळा केला का त्याला असं गोल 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 करायचं आणि असं मस्तपैकी असं दाबायचं. दाबल्यानंतर हे पहा, छान असे आपले हे वडे बनल्या जातात. कोणी छोटे बनवतात, कोणी मोठे बनवतात. तर असे वडे आपण बनवायचे. हे बघा, असे छान असे खमंग असे मस्त वडे हे बनवायचे आणि छान तळायचे खमंग. तर असे वडे बनवायचे. तर चला मग, असे वडे आता आपण बनवून घेऊया, सर्व करून ठेवूया. मग हा बघा, आपण हे असे वडे सर्व एकत्र बनवून घेतलेले आहे. आता आपण मस्तपैकी खमंग असे तळणार आहोत. हे बघा मैत्रिणी, आपलं तेल इकडं असं छान असं तापलेलं आहे. आता आपण वडे मस्तपैकी तळणार आहोत. तर चला, आता आपण वडे टाकूया. खमंग असे मस्त वडे आता आपण तळून घेऊन या. तव्यावर अगदी मस्तपैकी तळतात आणि छान तळतात, म्हणून मी तव्यावर बनवलेले केले आहे. उलटता बी येता आणि भाजता बी येता. तर बघा, असे मस्तपैकी खमंग असे आता आपले वडे तळत आहे. तर ह्या पद्धतीने मैत्रिणी तुम्ही वडे बनवा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर बघा, असे मस्तपैकी आज छान वडे आपले तळत आहे. तर असे वडे तुम्ही बनवा, खाऊन बघा, इतरांना बी चारा करून. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका मैत्रिणींना, सबस्क्राईब करा. तर चला, आता बाकीचे बी वडे आपण असेच करू, तळून घेऊया, पालथे करून बघूया. तर हे बघा मैत्र, आपले खमंग आणि मस्तपैकी असे वडे तळत आहे. तर मैत्रिणींनो, मी उलटले का बरं? कारण मला एका हाताने मोबाईल धरून उलटता हे मोबाईल धरायला नव्हतं ना, उलटता येत नव्हतं, म्हणून एका हाताने मी. तर बघा, असे खमंग असे मस्त वडे असे लालसर तळायचे. आता आपण याच्यासाठी ना ग्रीन चटणी बी करणार आहोत. तर हे वडे थोडेसे आता आपण उलटून घेतलेले आहे.
हे बघा, तर ह्या पद्धतीने असे मस्त वडे तळून घ्या. हे बघा, अशा हळूच उलटावं लागतात ते फुगताना. तर आता आपले वडे हे छान असे तळत आहे. चला आता आपण दुसरे वडे तयार करूया. मैत्रिणी बघा, हे असे वडे आपले तयार झालेले आहे. आता आपण हे वडे काढून घेऊया. मस्तपैकी खमंग असे छान असे तळलेले आहे. तर आता आपण वडे काढू. तर हे बघा मैत्रिणी, आपले वडे असे मस्तपैकी खमंग असे लाल सरक खरपूस असे मस्त तळलेले आहे. आपण उपासाचे साबुदाण्याचे वडे कसे बनवले हे तुम्हाला दाखवले आहे. आता त्याच्यासाठी आपण कशाबरोबर खाणार, त्याच्या संग ग्रीन चटणी करून खाणार आहोत, ती तुम्हाला मी दाखवत आहे कशा पद्धतीने बनवणार आहे. हे वडे आपले तयार झालेले आहे. खरपूस आणि खमंग असे मस्त वडे आपण तयार केलेले आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही वडे तयार करा. तर आता मी चटणी ग्रीन कलरची तयार करत आहे शेंगदाण्याची. उपासासाठी दुसरं काहीच नाही, शेंगदाणे आणि हिरव्या मिरच्या दळणार आहेत आणि मीठ. तर मैत्रिणींनो, वड्याबरोबर खाण्यासाठी आता मी ही चटणी बनवणार आहे, कारण उपासाची चटणी राहणार आहे. त्याच्यात हिरव्या मिरच्या, मीठ आणि शेंगदाणे हे मिक्सरमध्ये आपण दळून घेणार आहोत वड्याबरोबर खाण्यासाठी. तर चला आता मिक्सरमध्ये दळते. बघा, आपली चटणी अशी मस्त साबुदाण्याच्या वड्यांबरोबर खाण्यासाठी तयार झालेली आहे. मीठ वगैरे सर्व टाकले. तर आता त्या चटणीमध्ये खमंग असं मस्त वडे तळल्यालं तेल असं थोडंसं असं टाकायचं. तिला तळत बिळत नाही बसायचं, म्हणजे असं ते वड्याचं कडक कडक तेल टाकायचं, एकदम कडक. असं मस्त. तर अशा प्रकारे चटणी आणि अशा प्रकारे वडे उपासाचे खाऊन बघा, करून बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. हे बघा मैत्रीण, असा वडा आणि अशी चटणी. हे बघा, हा वडा, ही चटणी अशी खाऊन बघा. असे असे खाऊन बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि या पद्धतीचे वडे तुम्ही करून बघा.
खूप सुंदर लागते ही मैत्रिणींनो. तर उपवासाचे असे वडे तयार करा आणि अशी चटणी तयार करा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. ह्या पद्धतीचे खमंग असे वडे आपण साबुदाण्याचे उपवासाचे केलेले आहे. मस्त हिरव्या कलरचे शेंगदाणे आणि मीठ आणि मिरची, हिरवी मिरची 2-3 अशी चटणी केली आहे. त्याच्यावरून गरम गरम तेल आपण सोडायचं. बाकीचे तळण वळण काय करायचं, ज्याला लागले ते तळून घेतं, ज्यांना लागले ते असं बी खातं. तर बघा खमंग असे मस्तपैकी वडे बनवले उपवासाचे आणि चटणी बनवलेली आहे उपवासासाठी. छान अशी आपली डिश तयार झालेली आहे. तर बघा ह्या पद्धतीने तयार करा, खा, चॅनलला लाईक करा. उपवासाचे साबुदाणे वडे साधे आणि सोपे.